नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की मागील 2 दिवसापासून पवित्रा पोर्टलचं रजिस्ट्रेशनच चालू झालेले आहे आणि बरेच विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करतेवेळी जे आहे ते अडथळे येत आहेत. त्यासाठी आपण बेसिक टू ॲडव्हान्सचा आजचा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. यामध्ये तुम्हाला सर्व काही मी बेसिक टू ॲडव्हान्सपासून संपूर्ण काही रजिस्ट्रेशनची प्रोसेस समजावून सांगितलेली आहे आणि त्यासोबतच काही असे प्रश्न होते जे की विविध कमेंट्सद्वारे मला पाहायला मिळालेले आहेत, तर त्यांची देखील मी या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला सविस्तरपणे माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, आता बरेच विद्यार्थी जे आहेत जे की असा कमेंट्स करत आहेत की सर, आम्ही 2022ला रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आम्हाला परत यावेळेस 2025ला करावं लागणार आहे का? तर मी त्यांना सांगतो की हो, तुम्हाला परत यावेळेस रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे मित्रांनो. तर त्यामुळे रजिस्ट्रेशनच्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा जो आपला ऑफिशियली टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुपवर देखील तुम्हाला याची मी लिंक्स ऑलरेडी देखील अवेलेबल करून दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही त्या लिंकहून देखील येऊ शकता किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकहून देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तर लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे जो काही पवित्रा पोर्टलचा जो ऑफिशियली डॅशबोर्ड आहे या ठिकाणी पवित्रा टीचर्स रिक्रुटमेंट 2025 तुम्हाला पाहायला मिळणार असेल. तर सेम सेम तुम्हाला पाहायला मिळेल आणि यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे एक लॉग इनचा एक साईडला तुम्हाला जो काही एक टॅब दिसणारा असेल, तर यामध्ये तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं नाही, परंतु या ठिकाणी जो खाली रजिस्ट्रेशन दिसत आहे तुम्हाला या रजिस्ट्रेशन तुम्हाला शेवटी क्लिक करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हुबेहूब या प्रकारचा एक पेज येणारा असेल. तर यामध्ये तुम्हाला दोन बाबी जे की समाविष्ट करावे लागणारे असतील, जे की सर्वात महत्त्वपूर्ण आहेत, ज्यामध्ये पहिलं आहे तुमचं टेट रोल नंबर आणि दुसरं आहे तुमचं टेटचं रजिस्ट्रेशन नंबर. तर या दोन गोष्टी असतील तर आपल्याकडे आपण याची संपूर्ण काही A to Z process या ठिकाणी करता येणारी आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी रजिस्ट्रेशन OTPचा देखील एक प्रॉब्लेम येत आहे. तर OTPचा जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर मित्रांनो तुम्ही काही वेळ नंतर तुम्ही प्रयत्न करा, OTP तुम्हाला येईल, पण काही विद्यार्थ्यांना लेट OTP देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो रोल नंबर आहे तो तुमचा या ठिकाणी व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी जसं की जो तुमचा रोल नंबर आहे टेटचा तो आणि त्यानंतर जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे चेक टेट जो डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला जो टॅब दिसत आहे तुम्हाला यावर क्लिक करायचा आहे. तर चेक टेट यावर डिटेल्सवर यावर तुम्हाला क्लिक केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला तुमची जी संपूर्ण काही माहिती आहे व्हॅलिडेट टेट 2025 डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, ज्यात तुम्हाला सुरुवातीला तुमचं नाव जे की ॲज पर टेटच्या तुमचा जो काही निकाल आहे त्यानुसार पाहायला मिळेल, कॅन्डिडेट नेम, त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुमची पाहायला मिळेल, त्यानंतर registered mobile number as per TET जे काही रजिस्टर्ड मोबाईल नंबर होता तो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, त्यानंतर टेट मार्क्स OBN TET जे की आउट ऑफ तुम्हाला 200 किती स्कोर आला तो सर्व काही या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात पाहायला मिळणारा असेल. तर प्रथमतः तुम्हाला हे सर्व कन्फर्म करून घ्यायचं आहे. सर्व कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो चेकबॉक्स दिसत आहे, I hereby declare that all the information shown above is correct and bind to me यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावर क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे इंटर रजिस्टर्ड मोबाईल नंबरमध्ये तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे या ठिकाणी जो तुम्हाला दिसत आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर जो सिक्युरिटी कोड आहे तुम्हाला हा या ठिकाणी तुम्हाला फिल इन the blank करायचा आहे. तर या ठिकाणी हे दोन्ही बाबी केल्यानंतर तुम्हाला गेट OTP to verify यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर हे संपूर्ण काही ही सिंपल प्रोसेस आहे जी की होऊन जाणारी असेल. गेट OTPवर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक तुमचा एक कॉलम ओपन होणार असेल, ज्यामध्ये जो की तुम्हाला स्पेशली OTP हा तुमच्या नंबरवर आलेला असेल. तर या प्रोसेसमध्ये जे काही विद्यार्थ्यांना OTPचे प्रॉब्लेम येत आहेत, तर OTP तुम्हाला थोडे एक 2 ते 3 मिनिटांनंतर उशिरा येत आहे मित्रांनो OTP. त्यामुळे तुम्ही OTP लगेचच्या लगेच नाही आला म्हणून तुम्ही कॉलम बंद करू नका. फक्त 1 मिनिट तरी तुम्ही त्या ठिकाणी वेट करा, तुम्हाला OTP येऊन जाईल. इंटर OTPमध्ये तुमचा OTP टाकायचा आहे. परत या ठिकाणी जो सिक्युरिटी कोड दिसत आहे तो सिक्युरिटी कोड तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय OTP यावर क्लिक करावं लागणार असेल. आता बरेच विद्यार्थी या ठिकाणी OTP येत नाही म्हणून रिसेंट OTPवर 2-3 वेळेस क्लिक करत आहेत, मग त्यांना धडाधड OTP नंतरून जात आहेत आणि त्यामध्ये ते कन्फ्यूज होत आहेत की पहिला OTP कोणता, दुसरा OTP कोणता आणि तिसरा OTP कोणता येत आहे. त्यामुळे यामध्ये तुम्हाला कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. फक्त तुम्हाला गेट OTP to verify यावर क्लिक केल्यानंतर फक्त 1 ते 31 सेकंद तुम्हाला 1 ते 30 मिनिटामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जो काही OTP मिळणार असेल. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय OTP यावर जे आहे ते क्लिक करायचं आहे. तर व्हेरीफाय OTPवर तुम्ही जसं तुम्ही क्लिक कराल, व्हेरीफाय OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे आहे तुमच्या ऑफिशियली जो रजिस्ट्रेशन पेज आहे यावर तुम्ही जे आहे मित्रांनो जो की गेलेले असाल, म्हणजे की तुमच्या जो पेज आहे त्यावर तुम्ही गेलेले असाल. आता यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही तुमचं नाव, तुमचं मिडल नाव, तुमचं लास्ट नाव, त्यानंतर जेंडर, त्यानंतर date of birth, mobile number, alternative mobile number आणि त्यानंतर ईमेल ID हे संपूर्ण काही एक वेळेस पाहून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी सिक्युरिटी जी काही डिटेल्स आपल्याला क्वेश्चन पाहायला मिळत आहे, यामध्ये तुम्हाला सुरुवातीला जो सिक्युरिटी क्वेश्चन दिसत आहे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक कराल, अशा प्रकारे तुमच्यासमोर एक 4 ते 5 क्वेश्चन येतील आणि 4 ते 5 क्वेश्चनमधून तुम्हाला जे आहे एक क्वेश्चन निवडायचा आहे. तुमच्या बेस्ट फ्रेंडचं नाव किंवा फेवरेट नेम हे आपल्यासाठी एक हिंट क्वेश्चन असतो की समजा आपण पासवर्ड जर विसरलात त्यावेळेस आपण हा सिक्युरिटी क्वेश्चन निवडून आपण त्या ठिकाणी त्याचं अचूक उत्तर देऊन त्या ठिकाणी आपला पासवर्ड जो आहे आपण थोडक्यामध्ये बनवू शकतो मित्रांनो. त्यामुळे हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. तर यापैकी तुम्ही कोणतं बी एक निवडा, त्याचा आन्सर तुम्ही या सेकंड कॉलममध्ये लिहा. त्यानंतर क्रिएट पासवर्डवर तुम्ही क्लिक करून क्रिएट पासवर्ड तुम्ही बनवा आणि कन्फर्म पासवर्ड तुम्ही या ठिकाणी जो की टाका, म्हणजे की जो ह्या ठिकाणी तुम्ही पासवर्ड टाकत आहात सेम पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी देखील टाकायचा आहे. तर ही संपूर्ण प्रोसेस आहे. तर तुम्ही या सुरुवातीला क्वेश्चन्स निवडा, आन्सर द्या, पुन्हा त्यानंतर तुमचा आवडतीचा पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला जे की बनवायचं आहे. तर ही संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला खाली परत मग हा एक सिक्युरिटी कोड तुम्हाला मिळणार असेल, जो की या ठिकाणी जो पाहायला मिळत आहे U9P4 यांचा, हा सेम तुम्हाला कोड यामध्ये टाकायचा आहे. यावर तुम्ही जसं क्लिक कराल, समोर तुमच्यासमोर एक रजिस्टरचा एक ऑप्शन दिसेल तुम्हाला. रजिस्टरच्या ऑप्शनवर तुम्हाला डायरेक्टली क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर रजिस्टरच्या टॅबवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्यासमोर तुमचा जो की डिटेल, जो काही लॉग इन ID वगैरे तुम्हाला या ठिकाणी जो की मिळणारा असेल. तर यामध्ये तुम्ही दोन बाबी तुम्हाला महत्त्वपूर्ण आहेत मित्रांनो, जे की या ठिकाणी सांगायचं झालं तर तुमचा जो हा लॉग इन ID number तुम्हाला मिळणारा आहे तो इम्पॉर्टंट आहे आणि त्यासोबत तुमचा जो की पासवर्ड हे देखील इम्पॉर्टंट असणार आहे. आता पुढील जेवढे काही आपल्याला बाबी येतील पाहण्यासाठी, ज्यामध्ये आपले जाहिराती असो पवित्रा पोर्टलवरचे येणारे किंवा आपलं काही लॉक वगैरे करायचं असेल त्यामध्ये, तर या सर्व बाबीसाठी आपल्याला हा तुमचा लॉग इन ID आणि तुमचा पासवर्ड हे संपूर्ण काही महत्त्वपूर्ण असणार असेल. जर तुम्हाला याची प्रिंटआउट काढायची असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रिंटवर क्लिक करून तुम्ही त्याची प्रिंटआउट देखील काढू शकता किंवा तुम्हाला प्रोसीड टू लॉग इन करून तुम्हाला समजा यामध्ये लॉग इन व्हायचं आहे तर तुम्ही या ठिकाणी प्रोसीड टू लॉग इनवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी लॉग इनच्या टॅबवर देखील डायरेक्टली जाऊ शकता. तर शक्यतो तर तुम्ही ही संपूर्ण माहिती एका वहीवर किंवा तुम्ही जे डायरी वगैरे बनवता त्यावर तुम्ही लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे संपूर्ण आठवणीत राहील. याची फोटो काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या, काही करा, पण याला व्यवस्थित पद्धतीने मित्रांनो तुम्ही नोंदवून ठेवा. त्यानंतर तुम्ही डायरेक्टली आता प्रोसीड टू क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली अशा प्रकारे परत या ठिकाणी डॅशबोर्डला तुम्ही येणारे असाल आणि या डॅशबोर्डवर आल्यानंतर तुम्हाला यामध्ये तुमचा जो लॉग इन ID आहे तो लॉग इन ID टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड तुम्ही जो बनवलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. पुन्हा त्यानंतर जो कॅप्चर कोड आहे हा कॅप्चर कोड या ठिकाणी फिल करायचा आहे. तर संपूर्ण बाबी या ठिकाणी काळजीपूर्वक करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला परत लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्यासमोर जो तुमचा नंबर आहे जो की आपण त्या ठिकाणी टाकलेला त्यावर परत एक OTP जाणारी आहे. त्यामध्ये तुम्हाला OTPवर जे OTP येईल तो OTP तुम्हाला त्या ठिकाणी टाकून हा जो कॅप्चर कोड खाली दिसत आहे तो तुम्हाला या ठिकाणी जो की फिल इन the blank करायचा आहे. तर OTPची प्रोसेस 2-3 वेळेस जे की होणारी आहे आणि ती एक अंतिम आणि महत्त्वपूर्ण प्रोसेस आहे, ज्यामुळे टप्प्याटप्प्याला आपलं सगळं काही व्हेरिफिकेशन होत असतं. त्यामुळे OTP खूप इम्पॉर्टंट आहे. OTP या ठिकाणी टाका. त्यानंतर तुमचा सिक्युरिटी कोड टाकून परत तुम्हाला व्हेरीफाय OTP यावर जे आहे ते क्लिक करायचं आहे. तर व्हेरीफाय OTPवर तुम्ही क्लिक केल्यानंतर डायरेक्टली तुम्ही अशा प्रकारच्या या डॅशबोर्डला जो की मित्रांनो तुम्ही येणारे असाल. आता तुमची जी संपूर्ण बेसिक प्रोसेस होती ती पूर्ण झालेली आहे. आता या ठिकाणी जे आहे तुमची आता जे काही संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म फिल करायची प्रोसेस या ठिकाणी सुरू होणारी आहे. यामध्ये तुम्ही डॅशबोर्ड पाहू शकता. डॅशबोर्डमध्ये तुम्हाला संपूर्ण काही तुमचा जो युजर लॉग इन ID किंवा टाईप वगैरे, तुमचं नाव वगैरे या ठिकाणी सर्व काही या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते पाहायला मिळणार असेल. तर हे संपूर्ण महत्त्वपूर्ण स्टेप आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व बाबी जे की कन्फर्म करायला येणारे असतील आणि या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म स्टेटसमध्ये इनकम्प्लीट देखील पाहू शकता, कारण का आपण काहीच केलं नाही, त्याला इनकम्प्लीटच आहे. तर यामध्येच तुम्हाला जो काही एक साईड तुम्हाला कॉर्नरमध्ये दिसत आहे पहा, जो की डॅशबोर्ड, तर डॅशबोर्डमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म दिसत आहे, जो की ॲप्लिकेशन फॉर्म आपल्याला आता स्टेप बाय स्टेप या ठिकाणी भरावयाचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे पर्सनल डिटेल्स टाकायचे आहेत, त्यानंतर ॲड्रेस, त्यानंतर कास्ट, कॅटेगरी अँड रिझर्वेशन, त्यानंतर अकॅडमिक क्वालिफिकेशन, त्यानंतर प्रोफेशनल क्वालिफिकेशन डिटेल्स, त्यानंतर अदर अकॅडमिक क्वालिफिकेशन, त्यानंतर स्टेट TET, त्यानंतर सेंट्रल TET आणि self certify application form, हे सर्व काही या ठिकाणी आपल्याला जो की आता भरायचं आहे. तर आता हे सर्व काही आपण स्टेप बाय स्टेप भरणार आहोत, त्यामुळे काळजीपूर्वक लक्ष देऊन पहा. यामधला कोणताही तुम्ही स्टेप मिस करू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील तुमच्या प्रोसेससाठी जे की तुम्हाला अडथळा येणारा असेल. आणि समजा तुम्ही एखादी डिटेल जरी चुकीची भरली आणि समजा ते सबमिट जरी झालं तरी मित्रांनो तुम्हाला पुढे जेव्हा तुमची निवड यादी वगैरे येते त्यावेळेस 100% तुम्हाला त्याचे दुष्परिणाम पाहायला मिळणारे असेल, त्यामुळे काळजीपूर्वक पहा. तर सुरुवातीला आपण पर्सनल डिटेलवर जाऊ. पर्सनल डिटेलवर गेल्यानंतर जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे काही फर्स्ट नेम आहे, मिडल नेम आहे, त्यानंतर लास्ट नेम हे सर्व पाहायला मिळणार असेल. आणि यामध्ये तुम्हाला एक बाब सांगतो की यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला 2 ते 3 बाबी फक्त चेंजेस करता येतात मित्रांनो. तर त्या 2 ते 3 चेंजेस कोणते आहेत, तर यामध्ये तुम्हाला फक्त तुमचं जेंडर चेंज करायला मिळतं आणि त्यानंतर जे तुमचं मॅरिटल स्टेट म्हणजे स्टेटस आहे, म्हणजे की तुम्ही मॅरिड आहात, अनमॅरिड आहात, ही एक चेंज करता येतं. आणि त्यानंतर जो काही तुमचं सध्या स्थितीमध्ये लेकरं म्हणजे तुम्हाला बाळ किती आहेत, नंबर ऑफ चिल्ड्रन हा जो या ठिकाणी क्वेश्चन विचारलेला आहे, तर सध्या स्थितीमध्ये तुम्हाला किती मुलं आहेत या संदर्भाचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. जर तुम्ही मॅरिड असाल तर मॅरिड सिलेक्ट करून तुम्हाला सध्या स्थितीमध्ये 1 मुलं आहे, 2 मुलं, 3 मुलं जेवढे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जे की सिलेक्ट करायचं आहे, ते या ठिकाणी हे सिलेक्ट करता येईल. त्यानंतर ईमेल ID, email ID मध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेस या ठिकाणी चान्स मिळतो की तुम्हाला जर बदलायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमची ईमेल ID change करू शकता. तर फक्त तुम्हाला जेंडरमध्ये चेंज करता येईल, त्यानंतर नंबर ऑफ चिल्ड्रन हे चेंज करता येईल तुम्हाला, त्यानंतर मॅरिटल स्टेटस आणि त्यानंतर ईमेल ID, अशा 4 बाबी आहेत की यामध्ये फक्त तुम्हाला जे या ठिकाणी बदल जो आहे तो करता येणारा असेल. बाकी इतर कोणत्याही बाबीमध्ये या ठिकाणी आपल्याला छेडछाड जी आहे ती करता येत नाही, म्हणजे की बदल वगैरे काहीही करता येणारा नसेल, ह्या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवून घ्या. तर यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही बाबी तुमचे चेक करून घ्यायचे आहे, तुमचं नाव वगैरे, त्यानंतर तुमचा आधार नंबर आणि जे मी इतर डिटेल्स सांगलं ते सर्व काही तुम्हाला या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे. हे सर्व काही भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो फोटो दिसत आहे तो या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे आणि त्यानंतर अपलोड साईनमध्ये तुमची जी सिग्नेचर आहे ती सिग्नेचर तुम्हाला या ठिकाणी जे की अपलोड करावयाची आहे. तर संपूर्ण बाबी या ठिकाणी कन्फर्म झाल्यानंतर जो खाली या ठिकाणी आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट हे दिसत आहे, तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सेव्ह अँड नेक्स्टवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची जी की एक प्रोसेस कंप्लीट झालेली असेल, म्हणजे की पर्सनल डिटेल हे तुम्ही या ठिकाणी सक्सेसफुली सबमिट केलेले असाल. त्यानंतर जो पुढचा आपला टप्पा आहे जो की ॲड्रेस डिटेल्सचा, तर ॲड्रेस डिटेलमध्ये तुम्हाला आता संपूर्ण बेसिक टू ॲडव्हान्समध्ये या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला ॲड्रेस भरायचा आहे. म्हणजे की तुमचं जे प्रॉपर ॲड्रेस आहे, जे की ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2, त्यानंतर स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका, त्यानंतर विलेज, पिनकोड, हे सर्व काही या ठिकाणी तुम्हाला अचूक पद्धतीनं टाकायचं आहे. जे की तुमच्या आधार कार्डवर देखील जे सर्व माहिती असते ना, ते या ठिकाणी तुम्हाला कॉपी पेस्ट करून टाकून द्यायची आहे. आणि जो खाली प्रश्न विचारलेला आहे की क्रॉसपॉन्डस ॲड्रेस, म्हणजे की जे वरील ॲड्रेस आहे ते तुमचा परमनंट ॲड्रेस सेम आहे का, जो काय तात्पुरता आणि परमनंटचा आपण ठेवतो ना ॲड्रेस, तो दोन्ही सेम आहे का, असेल तर येस करा, नसेल तर तुम्ही नोवर करून जो क्रॉसपॉन्डस ॲड्रेस आहे तो तुम्हाला खाली टाकावा लागणारा असेल. पण माझ्या केसमध्ये सेमच असल्यामुळे येस करेल. येस केल्यानंतर तुम्हाला परत खाली सेव्ह अँड नेक्स्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर जे की पुढची प्रोसेस आपली आता सुरू होईल, ज्यामध्ये कॅटेगरी अँड रिझर्वेशन डिटेल यामध्ये आपल्याला फिलअप करायचं आहे. तर यामध्ये पाहू शकता कॅटेगरी डिटेल्समध्ये तुम्हाला सुरुवातीला Are you domicile of Maharashtra, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का किंवा रहिवासी आहात का, तर या ठिकाणी आपल्याला येस करायचं आहे. येस करून जो तो आपल्याकडं जो सर्टिफिकेट नंबर आहे, जो काही आपल्या डोमेसाईल सर्टिफिकेटचा त्यावर लिहून असतं पहा, इश्यू डेट असतं, त्यानंतर सर्टिफिकेट नंबर असतं, तो या तुम्हाला ठिकाणी टाकायचा आहे. सर्टिफिकेट नंबर प्रथमतः, त्यानंतर जो इश्यू केलेला डेट आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अपलोडवर तुम्हाला क्लिक करून जो तुमचा सर्टिफिकेट आहे या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. या ठिकाणी जो की अचूक पद्धतीने तुम्हाला तो अपलोड करायचा आहे आणि योग्य ते डॉक्युमेंट अपलोड होत आहे याची तुम्ही त्या ठिकाणी काळजी घ्या. त्यानंतर तुम्हाला कॅटेगरी ऑफ अप्लिकेशन, तर तुमची या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरी निवडायची आहे, OBC, SC, ST जे काही तुम्ही रिझर्वेशनच्या कॅटेगरीमध्ये येत असाल ती तुम्हाला या ठिकाणी कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार तुमचं जे सर्टिफिकेट नंबर आहे, जो काही तुमच्या कॅटेगरीचा, समजा की तुम्ही SCमधून बिलॉंग करत असाल तर SCसाठी जो कास्ट सर्टिफिकेट असतो त्यावर कास्ट सर्टिफिकेट नंबर असतो आणि इश्युअर्ड डेट वगैरे असतं, ते संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अपलोडवर क्लिक करायचं आहे. अपलोडवर क्लिक केल्यानंतर तुमच्याबरोबर अशा प्रकारे जे काही बॉक्स ओपन होणार असेल, ज्यामध्ये मॅक्झिमम तुमच्या फाईलची साईज जे की 500 KB असायला पाहिजे आणि जो अलाउड फॉर्मॅट आहे तो JPG, JPEG आणि PDF अशापैकी तुम्ही कोणत्याही फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी जो की अर्ज जे आहे ते करू शकता. बाकी इतर कोणत्याही फॉर्मॅटमध्ये तुम्ही या ठिकाणी अर्ज जे काही फोटो जे काही अपलोड या ठिकाणी करू शकत नाही. त्यामुळे या साईजमध्ये या ठिकाणी तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. ब्राउझर क्लिक करून तुम्ही अपलोडवर क्लिक करून तुम्ही अपलोड या ठिकाणी करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण काही फिलअप करून घ्यावं लागेल आणि अपलोड केल्यानंतर तुम्हाला साईडलाच एक व्ह्यू सर्टिफिकेट असा ऑप्शन दिसेल, ज्यावर तुम्ही जे काही डॉक्युमेंट अपलोड करत आहात ते बरोबर आहेत का हे देखील तुम्हाला त्या ठिकाणी कन्फर्म करण्यासाठी जो की एक ऑप्शन दिसतो. व्ह्यू सर्टिफिकेटवर तुम्ही क्लिक करून का सर्टिफिकेट अपलोड केला असेल तर बरोबर आहे का म्हणून चेक करून घ्यायचं या ठिकाणी. त्यानंतर समजा डेमोसेल अपलोड केला, तुम्हाला त्या ठिकाणी ते देखील कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला जो काही आता क्वेश्चन विचारले जातात, जे की do you have a physical disability, तुम्ही अपंग वगैरे आहात का, तर येस असेल तर येस, नो असेल तर नो. त्यानंतर स्पेशल कॅटेगरी डिटेल्समध्ये आर you woman, तर आपण जे जेंडर निवडलेलं आहे त्यानुसार इथे ॲटोमॅटिकली येणार असेल, त्यामुळे यामध्ये देखील आपल्याला काही बदल करता येत नाही. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन असेल तर येस, नसेल तर no no no. Project affect असाल तर येस करा, नाहीतर नो करा. हे सर्व क्वेश्चनमध्ये तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही त्या ठिकाणी जे आहे तुम्ही येस नो येस नो करू शकता. जर असेल येस तर येस करा, त्याची तुम्हाला त्या ठिकाणी वेगळी माहिती त्या ठिकाणी तुम्हाला फिलअप जी आहे ती करावी लागणारी असेल. त्यानंतर पुढे आता जे काही एक्स रिझर्वेशन संदर्भाचे क्वेश्चन्स आहेत ते, त्यानंतर हे जो क्वेश्चन आहे तो आपल्याला ऑलरेडीच भरलेला असतो, त्यामुळे हा पण एक कंपल्सरी त्या ठिकाणी आपण ॲड केलेला असतो. त्यानंतर सुसाईड विक्टिम्स, जर तुम्ही फार्मर कॅटेगरीमध्ये असाल, जे की child of suicide victim farmer याच्यामधून असाल तर येस करा, नसेल तर नो. तर बाकी गोष्टी नो नो करून तुम्ही यावर देखील परत सेव्ह अँड नेक्स्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सेव्ह अँड नेक्स्टवर तुम्ही क्लिक केल्यानंतर दुसऱ्या पेजवर तुम्ही डायरेक्टली येणारे असाल, ज्यामध्ये तुम्हाला अकॅडमिक क्वालिफिकेशन तुमचे टाकायचे आहे. तर अकॅडमिक क्वालिफिकेशन टाकता वेळी तुम्हाला जे काही तुमचे डिटेल्स आहेत, जे काही तुमचं बेसिकपासून जे एज्युकेशन आहे, ज्यामध्ये दहावीपासून तुम्ही या ठिकाणी सर्व काही डिटेल्स तुम्ही ॲड करू शकता. या ठिकाणी म्हटलेलं पण आहे kindly enter all academic qualification from SSC, जे की टेन्थपासून ऑनवर्ड, म्हणजे की तुम्ही टेन्थपासून तुम्हाला संपूर्ण काही करायचं आहे. आणि क्वालिफिकेशन जे की 14/5/2025पर्यंत जे की will not be considered for the further process. तर या ठिकाणी या डेटपर्यंतच फक्त जे आहे ते की कन्फर्म जे की कन्सिडर केलं जाणारं असणारं असेल, यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि यामध्ये तुम्हाला तुमची जेवढी काही ॲडिशनल डिटेल आहे, ज्यामध्ये ग्रॅज्युएशन डिग्री आहे तर ग्रॅज्युएशन तुम्ही सिलेक्ट करू शकता, पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री आहे तर पोस्ट ग्रॅज्युएशन देखील तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. तर क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला प्रथमतः SSC घ्यायचं. SSCमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला जे काही ॲड क्वालिफिकेशन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ॲड क्वालिफिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता हे संपूर्ण झाले, जे की तुमचं SSC, HSC, graduation, post graduation हे डिटेल वगैरे सर्व काही तुम्हाला स्टेप बाय स्टेप कंप्लीट करायचे आहे. तर सुरुवातीला आपण SSC घेतलं. SSCच्या घेतल्यानंतर ॲड क्वालिफिकेशन क्लिक करायचं. ॲड क्वालिफिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुमच्यासमोर एक बेसिकली जो टॅब ओपन होईल, ज्यामध्ये तुमचं संपूर्ण काही SSCची संपूर्ण काही माहिती या ठिकाणी आता भरावी लागणारी असेल. SSC म्हणजेच आपल्या दहावीची सर्व काही, ज्यामध्ये SSC select करून तुमचं मीडियम कोणतं होतं, Marathi medium, Hindi medium, English medium. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं दहावीला सेमी असतं. आता सेमी म्हणजे काय, सेमीमध्ये बरेच विद्यार्थी इंग्लिश निवडतात बरेच. आता या ठिकाणी इंग्लिश निवडायचं नाही आपल्याला, सेमी म्हणजे मराठी मीडियममध्येच येणार आहे म्हणून या ठिकाणी मराठी घ्यायचं. इंग्लिश मीडियममध्ये असेल तर इंग्लिश म्हणजे ओव्हरऑल जे काही इंग्लिशच असतं त्याला इंग्लिश मीडियम. सेमीमध्ये फक्त आपल्याला दोन विषय इंग्लिशमध्ये असतात, जे की सायन्स आणि मॅथ, त्यामुळे हे मराठी मीडियममध्ये असणार असतं, त्यामुळे मराठी मीडियम घ्यायचं. इंग्लिशवाले इंग्लिश घ्या, हिंदीवाले हिंदी मीडियम घेऊ शकता, काही हरकत नाही. सिलेक्ट करून तुम्हाला बाकी हे संपूर्ण बाबी या ठिकाणी येस नो येस नो करायचे आहे. त्यानंतर बोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये तुमचं जे आपलं महाराष्ट्र स्टेट आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर मार्क ओरिएंटेड जे काय मार्क्स वगैरे तुम्हाला मिळालेले आहे तर दहावीमध्ये ते संपूर्ण फिलअप करून घ्यायचं आहे. थोडक्यामध्ये तुमची जी दहावीची मार्क मेमो किंवा सनद असेल तर अजूनच चांगलं उत्तम, सनद वगैरे तुम्हाला संपूर्ण काही ही माहिती दिलेली असते, तुम्हाला जसंच तशी या ठिकाणी कॉपी पेस्ट करून टाकायची आहे. म्हणजे की संपूर्ण माहिती ज्यामध्ये तुमचे first language, second language, third language. First language ही आपली दहावीला मराठी असते, सेकंड लँग्वेज हिंदी असते आणि थर्ड लँग्वेज ही इंग्लिश असते. पण तुमची एक बार जर तुम्ही सनद पाहिली तर सनदवर तुम्हाला हे संपूर्ण माहिती दिसणारी असेल, ज्यामध्ये तुमचं ग्रेड, तुमचे रिझल्ट डेट, तुमची पर्सेंटेज हे संपूर्ण आलेलं असेल. तर ते सर्व काही झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करून सेव्हवर क्लिक करायचं आहे. तर सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही तुमची इन्फॉर्मेशन आहे या ठिकाणी जे की आलेली दिसेल. जर तुम्हाला त्यामध्ये काही एडिट वगैरे करायचं असेल तर या ठिकाणी एडिटचा टॅब दिसेल, तुम्हाला एडिटवर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. एडिटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही त्याचा काही तुम्हाला त्यामध्ये पर्सेंटेजमध्ये किंवा तुमच्या काही चुकला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही परत री-एडिट करू शकता. त्यानंतर याच्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सेकंड डिटेल आपल्याला HSC म्हणजे की 12वीची भरायची आहे. 12वीवर सेम प्रोसेस, त्यावर क्लिक करायचं, ॲड क्वालिफिकेशनवर क्लिक करायचं आणि सेम प्रोसेस आपल्यासमोर जे की ओपन होणारी असेल. तर असेच 10वी आणि 12वीचं तुम्ही फिलअप करून घ्यायचं. त्यानंतर समोर तुम्हाला ग्रॅज्युएशनसाठी करायचं असेल तर ग्रॅज्युएशनवर क्लिक करायचं आहे आणि ग्रॅज्युएशनची देखील तुम्हाला सेम प्रोसेसमध्ये संपूर्ण काही माहिती या ठिकाणी जी आहे ती ॲड करून घ्यायची आहे. तर ग्रॅज्युएशनची जी तुमची माहिती आहे युनिव्हर्सिटीची ती देखील या ठिकाणी फिलअप करून घ्यायची आहे. म्हणजे की तुमचं ग्रॅज्युएशनमध्ये ज्यामध्ये झालेलं आहे त्यावेळेसचे मार्क आणि त्या मार्क टाकत्या वेळेस तुम्हाला फायनल इयरचे संपूर्ण काही मार्क टाकून द्यायचे आहेत. म्हणजे की तुम्हाला 1200 आउट ऑफ किती स्कोर आलेला आहे हे टाकायचं आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना फायनल इयरचे मार्क टाकता येते, सर तिन्ही वर्षाचे काउंट करायचे का वगैरे वगैरे असे प्रश्न विचारत आहेत. परंतु तुम्हाला तिन्ही वर्षाचे नाही, जो फायनल इयरमध्ये तुमचा 1200 आउट ऑफ स्कोर आलेला आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला 1200 टोटल टाकायचं, त्याला आलेले गुन्स हे साईडला त्याच्या टाकून द्यायचे, त्याहून आपली पर्सेंटेज जे आहे जे की ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट होणारी असेल. आणि विषय वगैरे निवडते वेळेस काळजीपूर्वक निवडून घ्या. तुमचे जे ग्रॅज्युएशनला सब्जेक्ट होते ते संपूर्ण काही या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे. ग्रॅज्युएशनमध्ये देखील सेम भरायचं. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशनची डिटेल या ठिकाणी टाकायची आहे. तर सर्व काही डिटेल टाकल्यानंतर हे संपूर्ण बाबी या ठिकाणी कन्फर्म करून घ्यायची आहेत की मी बरोबर भरलेला आहे. जर काही चूक किंवा काही प्रॉब्लेम अडथळा वाटत असेल तर तुम्हाला एडिटवर क्लिक करून तो फॉर्म एडिट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर जे की तुमची ही संपूर्ण माहिती जे की सेव्ह होणारी असेल. त्यानंतर पुढचा टॅब येणार असेल आपला जो की प्रोफेशनल क्वालिफिकेशन डिटेलचा. तर प्रोफेशनल क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये जे की आपलं जे डिप्लोमा म्हणजे की D.Ed वगैरे केला असाल आणि ज्यांचं B.Ed झालेलं आहे त्यांना आता काय निवडावं लागेल. ज्यांना D.Ed टाकायचं आहे, D.Ed टाकणाऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी डिप्लोमा हा सिलेक्ट करायचा आहे, D.Ed ज्यांना भरायचा आहे. तर जसं तुम्ही डिप्लोमावर या ठिकाणी डिप्लोमा सिलेक्शन्स करून घेऊन जसं की या ठिकाणी क्लिक कराल त्यानंतर तुमच्यासमोर जे की या प्रकारे एक डॅश येणारा असेल, जो की डॅशबोर्ड D.Ed वाल्यांनी जे काही आपलं प्रोफेशनलमध्ये येणारा आहे. तर डिप्लोमा सिलेक्ट करून ॲड क्वालिफिकेशन केलं की तुमच्यासमोर असं येणार असेल. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता जे काही D.Ed आपल्याला डिप्लोमामध्ये पाहायला मिळेल. तर या ठिकाणी तुम्ही D.Ed fill करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा मीडियम, त्यानंतर जे काही सर्टिफिकेटचा नंबर येस नो करायचं, हे जे की आपल्याला येसच या ठिकाणी पाहिजे. त्यानंतर जे काही बोर्ड युनिव्हर्सिटी आहे तो भरायचा आहे. त्यानंतर mark, out of marks, total marks, grade, passing class आणि रिझल्ट डेट हे संपूर्ण बाबी या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर तुमचं जे सर्टिफिकेट नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे, इश्यू डेट टाकायचा आहे आणि तो सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला जो आहे तो अपलोड करून टाकायचा आहे. तर हे या ठिकाणी जे काही डिप्लोमामध्ये अपलोड करायचं आहे, म्हणजे ज्यांचं D.Ed झालेलं आहे. आता ज्यांचं ग्रॅज्युएशन्स आहे, ज्यांचं B.Ed आहे, त्यांना जे आहे त्या ठिकाणी ग्रॅज्युएशन सिलेक्ट करायचं आहे. सेकंड ऑप्शन जो की येणारा, ग्रॅज्युएशन सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर जे की या ठिकाणी B.Ed या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर B.Ed या ठिकाणी येणार असेल तो B.Ed या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्याचा मीडियम, त्यानंतर university, mark out of, percentage, result date, पुन्हा पासिंग क्लास, ग्रेड हे संपूर्ण या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर सर्टिफिकेट नंबर आणि सर्टिफिकेट इश्यू डेट या ठिकाणी टाकून तुम्हाला ते सर्टिफिकेट या ठिकाणी जे आहे ते अपलोड करायचं आहे. तर हे झालं B.Ed चं. B.Ed वाल्यांसाठी काय, ग्रॅज्युएशन्स आणि डिप्लोमा, D.Ed हे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवून घ्या, हे संपूर्ण टाकायचं आहे. दोन्ही अपलोड केल्यानंतर या ठिकाणी कन्फर्म करून घ्यायचं आहे. आता ज्यांना कम्प्युटर लिटरसी म्हणजे की MSIT वगैरे सर्टिफिकेट टाकायचं असेल त्याने कम्प्युटर लिटरसी टाकून ॲड क्वालिफिकेशन करून तुम्ही या ठिकाणी जे की ॲड क्वालिफिकेशन जे आहे ते करू शकता, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण करून शेवटी सेव्ह अँड नेक्स्ट यावर जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आता पुढची जी आपली माहिती येईल जे की स्टेट TET, Maha TET, जे काय आपले TET detail टाकायचे आता. तर TET detail टाकते वेळेस तुम्ही TETसाठी क्वालिफाईड आहात किंवा एलिजिबल आहात का TETचं, जर असेल तर तुम्हाला येसवर क्लिक करायचं आहे. येसवर तुम्ही जसं क्लिक कराल त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे संपूर्ण काही माहिती भरावी लागणार असेल तुमच्या TETची, म्हणजेच की तुम्ही पेपर 1 दिला आहे तर पेपर 1मध्ये जे काही तुम्ही दिला असेल तर येस करायचं आहे. येस केल्यानंतर तुम्हाला त्याची संपूर्ण काही डिटेल माहिती टाकावी लागणार असेल, जे की पेपर 1 तुम्ही कधी पासिंग झाला आहात किंवा तो तुम्हाला वर्ष या ठिकाणी निवडावं लागेल. त्यानंतर तुमचा TET number वगैरे जो काही तुमचा आहे तो या ठिकाणी टाकावा लागणारा आहे. तुमचा टेटचा जो नंबर आहे TETचा या ठिकाणी टाकून गेट पेपर 1 TET data यावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स टाकून तुम्ही या ठिकाणी क्लिक कराल, तुमचे संपूर्ण काही TETची या ठिकाणी माहिती येणारी असेल, जसं की ज्यामध्ये तुमचं नाव, तुमचं मधलं नाव, लास्ट नाव आणि तुमचे पर्सेंटेज काय आले होते हे संपूर्ण या ठिकाणी आपल्याला पाहायला जे की मिळतात. त्यानंतर तुमचं हे संपूर्ण असेल TETचं जे की पेपर 1साठीचं, तर यामध्ये तुम्ही खालीच तुम्हाला जर तुम्ही ह्या बेसिक फिलअप करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला अपलोड सर्टिफिकेट अँड मार्कशीट हा देखील ऑप्शन दिसेल तुम्हाला. त्यामध्ये तुमचं TET certificate number, त्यानंतर जे काय डेट आहे ते टाकून तुम्हाला परत या ठिकाणी ते तुमचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. जर तुमचं पेपर 2 वगैरे असेल, पेपर 1 आणि पेपर 2मध्ये, तर सेम या प्रकारची प्रोसेस तुम्हाला पेपर 2मध्ये देखील पाहायला मिळणार असेल. जर पेपर 2साठी तुम्ही क्वालिफाय असाल तर येस करा, नसेल तर तुम्ही नो देखील या ठिकाणी करू शकता. तर ह्या ठिकाणी देखील ही संपूर्ण माहिती भरून तुम्ही येस नोची तुमची जी पुढील माहिती आहे ती फिलअप करून डायरेक्टली या ठिकाणी तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आणि जर तुमची TET झाली नसेल तर तुमचं TET झालं नसेल तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली नोवर क्लिक करू शकता. नोवर क्लिक करून डायरेक्टली सेव्ह अँड नेक्स्ट यावर देखील तुम्ही क्लिक करू शकता. तर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे CTETची माहिती विचारली जाणारी असेल, जे की सेंट्रल लेवलचे. जर तुमचा सेंट्रल लेवलचं तुमचं CTET झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी येस करा आणि येस केल्यानंतर तुम्हाला जे आहे समोर त्याची CTETची संपूर्ण डिटेल या ठिकाणी टाकावी लागणारी असेल, जसं की आपण TETमध्ये टाकण्यास सांगितलेली होती, ज्यामध्ये पेपर 1 तुम्ही क्वालिफाईड असाल तर येस करा. येस केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पेपर 1ची संपूर्ण काही बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंतची माहिती या ठिकाणी तुम्हाला टाकावी लागणारी आहे, जसं की आपण मागीलच्या टप्प्यात पाहिलेलं होतं, ज्यामध्ये तुमचं कोणत्या वर्षी पासिंग झालं आणि तुमचा नंबर, त्यानंतर गेट CTET detail टाकला की तुमचं संपूर्ण CTETची या ठिकाणी माहिती येणारी असेल. आता हे संपूर्ण तुम्ही माहिती फिल केल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आता सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमचा सर्वात शेवटचा टप्पा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार असेल, जो की सेल्फ सर्टिफाय ॲप्लिकेशन जे की फॉर्म या ठिकाणी आता जो की आपला लास्टचा टप्पा हा असणारा असेल. तर आता या टप्प्यामध्ये जेव्हा आपण येतो त्यावेळेस एक मात्र बाब लक्षात ठेवायची आहे आपल्याला की जी आपण या ठिकाणी माहिती फिलअप केलेली आहे ती अचूक माहिती आहे. यामध्ये कसल्याही प्रकारचे आपल्याला जे की डाऊट या ठिकाणी ठेवायचं नाही आहे. जर तुम्हाला कुठे वाटत असेल की माझा या ठिकाणी स्टेप चुकलेली आहे, या ठिकाणी मार्क चुकलेले आहेत, या ठिकाणी नाव चुकलेलं आहे, स्पेलिंग वगैरे चुकलेलं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही लगेचच्या लगेच करेक्शन मात्र करून घ्या. कारण का एक वेळ जर फॉर्म हा आपण सेल्फ सर्टिफाय जर ॲप्लिकेशन फॉर्म हा आपण सबमिट केला तर नंतर आपल्याला त्यामध्ये काही करता येत नाही. त्यामुळे जे आहे तुम्हाला हे संपूर्ण डिटेल्स अगदी काळजीपूर्वक पाहून घ्यायचे आहेत. तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत तर ते या ठिकाणी संपूर्ण एक वेळेस पाहून घ्यायचे आहेत, ज्यामध्ये या ठिकाणी जो सर्च बार दिसत आहे त्यावर तुम्ही क्लिक करून संपूर्ण काही तुम्ही सर्च बार देखील मध्ये तुम्ही डॉक्युमेंट योग्य ते अपलोड केलेले आहेत हे त्या ठिकाणी तुम्हाला जे की कन्फर्म करून घ्यायचं आहे. संपूर्ण काही कन्फर्म करून घेतल्यानंतरच तुम्हाला जे की या ठिकाणी जो डिक्लेरेशन दिसत आहे यावर तुम्हाला जो की टिक मार्क करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शेवटच्या स्टेजमध्ये जे की सर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे की त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे सर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म यावर तुम्हाला जे आहे ते क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे की तुमचा मोबाईलवर एक OTP जाणार असेल आणि OTP झाल्या गेल्यानंतर जे की त्या ठिकाणी तुम्हाला तो OTP टाकून एक बार जसं की या प्रकारे तुम्ही त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक कन्फर्मेशनचा टॅब येणार असेल आणि कन्फर्मेशन टॅबमध्ये जे की या ठिकाणी पाहू शकता, it is necessary to check all filled information in the application before self certification. Inform field can not be changed modified after is certified by the candidate. म्हणजे की तुम्ही एक बार त्या ठिकाणी जर समजा सर्टिफाईड झालं रे झालं की नंतर तुम्हाला ते मॉडिफाय किंवा चेंज वगैरे काही करता येणार नसेल. त्यामुळे हे या ठिकाणी खूप काळजीपूर्वक या ठिकाणी लक्षात ठेवावं तुम्हाला लागणार असेल. त्यानंतर समोर म्हटलं आहे "Are you sure?" जे काय असेल, शुअर असाल तर तुम्ही येसवर क्लिक करा. येसवर जसं तुम्ही क्लिक कराल, येसवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे एक समोर OTP येईल तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरला. OTP तो त्या ठिकाणी टाकून तुम्हाला जे आहे फॉर्म जो आहे तो डायरेक्टली सबमिट या ठिकाणी करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो, जे काही तुमचं रजिस्ट्रेशन जे काही प्रोसेस आहे पवित्रा पोर्टलसाठीची, तुम्ही या ठिकाणी करू शकता. जर तुम्हाला यामध्येही कसल्याही प्रकारचा अडथळा, अडचण किंवा काही प्रश्न उद्भवत असल्यास मित्रांनो, तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही आम्हाला सांगू शकता किंवा जो आपला ऑफिशियली टेलिग्राम ग्रुप आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावर देखील तुम्ही आम्हाला मेसेज करून याची सविस्तरपणे माहिती जी आहे मित्रांनो तुम्ही विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारची संपूर्ण काही माहिती सोप्या व समजून भाषेमध्ये जाणून घेण्यासाठी. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.